जय महाराष्ट्र मित्रांनो, Vikas Tuppad vlog सर्वांचं स्वागत आहे. तर माझं आवरून झालं बघा, सोनाली आवरत आहे आतमध्ये. तर सोनाली मी जातोय बाहेर. तर व्हिडिओ पूर्ण बघले की तुम्हाला लक्षात येईल मी दोघं कुठे जातोय. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जावा. तर चला मग, सोनालीचं आवरलं का झालं बघू. चल ना, झालं का आवरायचं तुझं? तर मित्रांनो, चला बघा, सोनाली झालं आवरायचं. तर आम्ही दोघे जातोय. तर चला, let's go. तर मित्रांनो, फायनली आलो इथं. तर तुम्हाला दाखवतो बघा कुठं आलं पूर्ण. तर मागं तुम्हाला दाखवतो होता. तर हे बघा मित्रांनो, दादांनी नवीन दुकान ओपन केले. तर मागच्या वेळी तुम्हाला दाखवतो तो व्हिडिओ, म्हणजे तो दुकान पाहिला होता. तर हा दुसरा व्हिडिओ. तर बघू दादाची एक्सपिरियन्स कसे आहेत नवीन दुकान ओपन केल्याबद्दल. चला दादा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
तर दादांचे नवीन शॉप ओपन झाले इथं, शाखा दुसरं. तर शाखा पहिला होता म्हणून घरापाशी आपल्या. बघा मित्रांनो, इकडे व्हरायटी भरपूर मागवले. तर हे आहेत अंगुठी आहेत, कानातले आहेत. तर अजून दादा पण स्पेशल भरपूर काही आहे तर दाखवण्यासारखं, तर तुम्हाला दाखवतो नक्की. पण कसं आहे माहिती आहे का, तर दादाचं ओपनिंग तर महिना होऊन गेला, बरोबर?
हा, एक महिना झाला. 26 जानेवारीला ओपनिंग केला.
तर मी सोलापूरमध्ये नव्हतो, तर येऊ शकलो नाही. तर आज आलो मी दादाला भेटायला. महाराजांचा फोटो पण आहे इकडं देवारा. तर आपल्या दुकानचं नाव PG आहे, पोद्दार ज्वेलर्स. तर इकडे बघा, चेन, गळ्याचे चेन आहेत, सगळे दाखवतो व्हरायटी.
हे गळ्यातले चेन लाईट वेट पासून आपण घेईल तसं.
हे लाईट वेट पासून सगळे मित्रांनो, हे बघा, थोडं जाडमध्ये येतं.
थोडं हेवी मध्ये येते.
सगळे चेन आहे. तर हे आवडलं मला, तर मोठ्या साईजचं.
त्यामध्ये परत हे साऊथचे डिझाईन कानातले.
तर हे डिझाईनचं कानातले वगैरे. ते नेकलेस वगैरे आहेत मित्रांनो लेडीजसाठी.
नेकलेस, राणी हार, लक्ष्मी हार, लाईट वेट पासून ते घेईल तसं आपल्या घेण्यावर.
टॉपचे.
हे सगळे साऊथचे डिझाईन मित्रांनो सगळे.
हैदराबाद.
आणि इकडे बघा, ते आपले महाराष्ट्रात जास्त वापरतात ते डिझाईन.
हे सगळे हे नेल्लूर हैदराबादी आयटम, आंध्र.
हे हैदराबादी डिझाईन.
हे सगळे साऊथ डिझाईन.
ऑफर काय काय?
आता महिला दिनानिमित्त आपण 6 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत, 6 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत 15,000च्या पुढील खरेदीवर सोनं असू दे, चांदी असू दे, काही असू दे, आपल्याकडून पैठणी आपण कस्टमरला गिफ्ट देणार आहे. 6 तारीख ते 10 तारीख उद्याची. हां, 15,000च्या पुढील खरेदीवर सोनं असो, चांदी असो, काही असो, पैठणी गिफ्ट.
मोबाईल नंबर सांगा.
9881542074. आपला पत्ता पोद्दार ज्वेलर्स, 707 अशोक चौक, नियर मस्तान हॉटेल. काय पाहिजे तुम्हाला?
पैसे.
हो, ठीक आहे. एक्सचेंज करून घ्यायचं असेल तर
समोर जाऊन जर पैसे पाहिजे असेल तर
ठीक आहे की वापरून एक महिना नाही जिंदगीमध्ये आहे 20 वर्षात. सतीश मेडिकल आहे.
आपण हे चेंज करून ह्याच्यात आपल्याला वाटी बसवायची असेल तर बसवू शकतो का नाही?
वाटी बसून देऊ शकतो तुम्हाला. एक हातचा मणी काढायचा, मग इथं कोंडी लावून तुम्हाला वाटी बसून देता येईल, काय अडचण नाही.
म्हणजे डिझाईन काढून इथं वाटी.
पूर्ण तिन्ही काढायचं म्हणता का? मिळेल, त्याच्यामध्ये मिळून जाईल तुम्हाला रेडीमध्ये.
डिझाईन
मिळतंय, मिळून जाईल. ते पण डिझाईन येते रेडीमध्ये.
पैठणी.
हां, याचं वेट आहे 15 ग्रॅम.
हां, मिनी गंठन, नॅनो मिनी गंठन फॅन्सीमध्ये आहे. भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. 1,05,000पर्यंत, 5,000, 1 लाखापर्यंत ॲडजस्ट करून देत आहे. करतो करतो. हां, दीड दिवस छान झालं तिकडे. कोण म्हणतं रे? हे लोटस चेन नवीन पॅटर्न आहे. दिसायला वगैरे दिसणार ते 25 ग्रॅम, पण त्याचं वेट आहे 15 ग्रॅम. लोटस चेन पार्टीमध्ये वगैरे घातलं एकदम बेस्ट दिसणार. कमेंट पण करा आणि आपल्या ऑफरचा लाभ घे द्या. हे नेकलेसचे नवीन व्हरायटी, पूर्ण नवीन लॉट हे जे आहे. आता छोट्या मुलींना वगैरे कार्यक्रम वगैरे काय करतात आपलं उटगिरणी वगैरे, त्या मुलींसाठी वगैरे हे छान आहे. मग आपलं बाकी हे वहिनी वगैरे तुम्ही वापरू शकता, छान डिझाईन्स नवीन. त्याच्यामध्ये तुम्हाला 20 कॅरेट 22 कॅरेट येऊन जाईल. 10 ग्रॅमपासून ते 20 ग्रॅम, 15 ग्रॅम, 12 ग्रॅम, 18 ग्रॅम आपल्याला पाहिजे तसे येतात. त्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा भरपूर आहेत आपल्याकडे, जवळजवळ 20-25 डिझाईन बघायला मिळतील. मग त्याला हे सेट आहे रिंग, रिंग जे आहेत ह्याला सेट होतात एकदम, हे सेटनुसार बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये अरबी डिझाईन, कलकत्ता डिझाईन सगळं हे नवीन वर्कमध्ये आहे काम. त्यासोबत हे नवीन डिझाईन राणी हार, राणी हार त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला घेईल तसं 2 तोळ्यापासून, हा 2.5 तोळ्याचा आहे, 2 तोळ्यापासून आपल्याला घेण्यावर जसं घेईल तसं येतं. 18 ग्रॅम, 20 ग्रॅम, 25 ग्रॅम, त्याच्यामध्ये सुद्धा 20 कॅरेट, 22 कॅरेट. हो, जेवढं चांगलं क्वालिटी येईल तेवढं वेट जास्त येणार.
हे बघा,
लेटेस्ट पॅटर्न गंटन, छान मस्त डिझाईन आहे. याचं वजन 30 ग्रॅमपासून 25 ग्रॅमपासून आपण घेणार आहे. तर हे जे आहे हे 2.5 तोळ्याचं आहे, 2.5 तोळ्यामध्ये आहे. आता हे एक आहे बटरफ्लाय गंटन, सध्या ह्याचं क्रेज भरपूर आहे. हे आपल्याला 3 तोळ्यापासून घेईल तसं येतं. बटरफ्लाय गंटन म्हणतो त्याला.
म्हणजे साधारण 2.5 ते 3 तोळ्यापर्यंत
3 तोळ्यापासून घेईल तसं बटरफ्लाय गंटन 3 तोळ्यापासून. मग हे जे आहे हे पट्टी गंटन, याच्यामध्ये आपल्याला 1.5 तोळ्यापासून पाहिजे तसं व्हरायटी मिळू शकते. आपली हे भाग्यदीप सुवर्ण योजना म्हणून नवीन योजना चालू केलेली आहे आपण. हे जे आहे 1000 पासून ते आपण आपल्या ह्याच्यानुसार भरू शकता. समजा तुम्ही एक्झाम्पल एक 5000 रुपये भरताय दर महिना, 10 महिन्याची योजना आहे ही आपली. 10 महिन्यात 5000 प्रमाणे 50,000 जमा होतात आपले. 50,000 आमच्याकडून एक हप्ता त्यामध्ये ॲड होणार, म्हणजे 55,000 रुपयाचं सोनं तुम्हाला 22 कॅरेट 20 कॅरेट.
तर मित्रांनो, खूप सारे डिझाईन तुम्हाला दाखवले सगळे. तर दादानी पण भरपूर मदत केली दाखवायला डिझाईन. तर तोपर्यंत बाय बाय.